महिन्याच्या पहिल्याच दिवशी सोन्याच्या दरात मोठा फेरबदल, बाजार उघडताच सोन्याने बदलला रंग. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव, चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत. सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे. अशातच आज महिन्याच्या पहिल्याच दिवशी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे. तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचा भाव. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख एकवीस हजार सहाशे चाळीस रुपये, तर बावीस कॅरेटसाठी दहा ग्रॅम सोन्याचा दर आहे एक लाख अकरा हजार पाचशे तीन रुपये. एक किलो चांदीचा दर एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे चाळीस रुपये एवढा आहे. याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर चौदाशे चोपन्न रुपये एवढा आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून. आज एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचा भाव आहे सात हजार चौऱ्याण्णव रुपये. आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन हजार सातशे बावन्न रुपये, तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार नऊशे चाळीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार एकशे तेवीस रुपये. आठ ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये, तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्क्याण्णव हजार दोनशे तीस रुपये. बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार एकशे सत्तावन्न रुपये. आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणनव्वद हजार दोनशे छप्पन्न रुपये, तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख अकरा हजार पाचशे सत्तर रुपये. चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार एकशे चौसष्ट रुपये. आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्त्याण्णव हजार तीनशे बारा रुपये, तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख एकवीस हजार सहाशे चाळीस रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे चाळीस रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता दहा ग्राम बावीस कॅरेट व चोवीस कॅरेट सोन्यासाठी. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे. तसेच त्यावर असलेली जी एस टी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे. आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते. यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते. बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के शुद्ध सोने असते. अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते, तर चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीस टक्के शुद्ध सोने असते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.